बोला.
गंगनबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी संत योगीराज निवृत्ती महाराज आले होते. ते गाव हे आहे. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार वीस रोजी श्री संत योगीराज निवृत्ती महाराज पेंदुतीर्थ यांच्या जीवनचरित्राची माहिती घेत मी गंगनबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी महाराजांचं वास्तव्य या गावचे पोलीस पाटील माणिकराव तोंडचिरे यांच्या घरी राहत महाराज राहत होते. त्यांच्या घरी जेवण करत होते असं इथले सगळेजण सांगतात. त्यांचा परिवार आणि त्यांना पाहिलेले या ठिकाणी वडीलधारी माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. माणिकराव पाटलाचे चिरंजीव सूर्याजी पाटील आणि माणिकराव पाटलाच्या सुनबाई, रामराव पाटलाच्या पत्नी कौशल्याबाई आणि माणिकराव पाटलाचे नातू रामराव पाटलाचे चिरंजीव या ठिकाणी अप्पाराव पाटील पोलीस पाटील गंगनबीड हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबत तुमचं नाव हां विठ्ठलराव डांगे या ठिकाणी उपस्थित आहेत. विश्वनाथ पाटील तोंडचिरे आणि या ठिकाणी विशेष म्हणजे प्रत्यक्ष योगीराजांना पाहिलेले, महाराजांची सेवा केलेले या ठिकाणी सोनबा पाटील तोंडचिरे या ठिकाणी माणिकराव पाटलाचे ही चुलत बंधू आहेत पोलीस पाटलांचे, ही या ठिकाणी उपस्थित आहेत. यांनी महाराजांना प्रत्यक्ष पाहिले. यांचं वय जवळपास शंभर वर्षाच्या वर आहे. यांनी महाराजांच्या लीला या ठिकाणी अनुभवलेल्या आहेत आणि या ठिकाणी आपण त्यांच्याकडूनच ते ही सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराजांच्या आंघोळीची माहिती सांगा. हा
सांग.
बोला.
हो, तांब्याला कैच्या बांधून आंघोळ घालून गेले तर महाराजाला.
हा हम्म, हम्म.
तांब्याला कैची बांधायची आणि आंघोळ घालायची. मला इतकं गळा जळत पाणी. हां,
ते दुसरी कोणती कथा तुम्ही महाराजांना पाणी आणून आंघोळ घातली का?
पाणी आले.
पाणी आणून तुम्ही हा सांगा.
हा, हिरीहून. हा, हिरीहून हिरीहून पाणी आणायला माझ्यासोबत एक माणूस रात गेले त्याच्या संगच.
हम्म.
मग ते काय ते म्हणले त्याला काय कळालं हो म्हणले आडाचंच भरा पाणी.
हम्म.
आडाचंच भरलं पाणी.
तुम्हाला कुठला आणायला लावलं होतं? आणा म्हणले होते महाराजांनी.
महाराजांनाच काही म्हणले नाही तर
हम्म. कोण्या विहिरीचा आणा म्हणले?
हिरीचं आणा म्हणले होते फक्त हिरीचं.
कोण्या?
आता त्या गोळीवाल्याच्या.
बर.
हा, मग ते आडाचं भटायला काय कळाले म्हणले सोबतचं. हा भरा म्हणले. आणि ते होतं देणारचं आमचा सोयराच होता, संग राहत गेले लुच्चा माणूस होता. मग भरल्या, आणलं पाणी आणून ठेवलं असं असं घेतला.
म्हणला तुला मर्याय शपथ आहे बघ म्हणला, पाणी कुठून आहे सांग. हिरीचं आहे. खरं सांग म्हणला, पाणी आडाचं वय की नवं?
हं.
होय महाराज म्हणला आडाचं.
हं.
मला म्हणला हे उमरा म्हणला काय.
हं.
पुन्हा दुसरं माणूस देऊन त्या गोड्याला हिरीचं पाणी आणायला लागलं.
मग आंघोळ घातली तुम्ही?
हा.
बरं, ठीक आहे. आजीबाई, तुम्ही संत योगीराज निवृत्ती महाराजांना बघितले का? बर बर. अ, मग महाराज आपल्या घरी मुक्कामी राहत होते का?
मुक्कामी राहत गेले.
बर, थोडं जोरात. हां हां.
जोरात बोल जरा.
मुक्कामी राहत गेले ते.
बर, महाराज जेवण करत होते का आपल्या घरी?
आपल्या घरी जेवण करीत होते. जेवण दुसऱ्या वाडीत गेलेत करून, तरी आम्ही बघत गेले.
हं. हं. तुम्ही स्वयंपाक केला?
हां, आमची सासूबाई करीत गेली स्वयंपाक.
हां. काय नाव सासूबाईचं?
भागवत बाई.
भागरतबाई. हां,
हां हां हां.
स्वयंपाक करत होत्या. बर
आम्ही उभं भोवतात बघावं.
बर.
हां.
काय खात होते महाराज? काय स्वयंपाक करत होत्या तुम्ही?
तांदूळ धुवून तांदळाच्या भाकरी दळून आणि काय पिठलं काय असं करीत गेले तर, नाही तर डाळिंब्या डाळिंब्या धुवून धुवून हां
हं. हं. बर. हं, हं. बर. महाराज दूध पित होते का?
दूध पीत गेले.
दूध पित होते.
हां.
दही तूप वगैरे काय?
दही खात गेले, तूप पीत गेलेत.
बर
हां, दूध पीत गेले.
बर. आवाज थोडा, आवाज आवाज.
साईचं दही वाढलं तर खात गेलेत. असं ढवळलेलं दही खात नव्हते.
बर.
असं हिरवी लाडूला असलं तर खात गेले.
हं,
हां.
बर. भाकरी कशाच्या?
तांदळाच्या.
तांदळाच्या भाकरी.
हां.
बर. अजून काही फळं वगैरे खात होते महाराज?
फळ वगैरे काय ते आपल्याला माहिती नाही रे.
हां. किती वेळेस जेवत होते महाराज? एका दिवशी तुमच्या घरी मुक्कामी राहिले तर दिवसाचं किती वेळेस जेवत होते?
एक बार संध्याकाळ जेवायचं आणि सकाळी एक बार, दोन बार.
एकच वेळेस संध्याकाळी जेवण, सकाळी एकदा. बरं.
हां.
या ठिकाणी माणिकराव पाटलाचे नातू, रामराव पाटलाचे चिरंजीव आपाराव पाटील आता सध्या गंगनबीडचे पोलीस पाटील आहेत. तर तुम्ही पण म्हणजे महाराजांचा काही कथा तुमच्या वडिलांनी आजोबांनी तुम्हाला सांगितलेली असेल तर काही आठवण?
सांगितलं ना वडिलांना आजीनं.
हां.
ते आमच्या शेतात भांडण होतं.
बर.
शेतात भांडण, शेती भांडण लागल्यावर काशी काशीराम म्हणून महार होता एक
हां. शेती कोणती, कुठं आहे शेती?
बाबाच्या शेत.
बाबुळगावच्या रानात आहे.
हां, बत्तीस बत्तीस एकर.
बरं. किती एकर आहे ती जमीन भांडणातली? बत्तीस एकरची जमीन होती ती.
आमच्या मालिका पाटलाच्या आजोळचं बुड आलं होतं.
बरं. हां हां
ती बुडालेली जमीन आमच्या आज्याला चोळी म्हणून दिली.
हां
गेल्यावर जागीरदारनं त्या जमिनीचं भांडण धरलं.
हां.
भांडण धरल्यावर निवृत्ती महाराज योगायोगानं धरला आहे की त्या दिवशी काहीतरी भांडण लागलं.
हं. हं.
भांडण लागल्यावर ते काशीराम म्हणून महार होता, तर त्याला ते आडवा गेलं.
हं. हं.
आडवा गेल्यावर राजा निघाले आमचे दहा पाच माणसं घेऊन.
हं. हं.
तर महाराजांना सांगितलं की माणिकराव आज जायचं नाही आडवायला, ते काशीराम जाईल, त्याला मार खाऊ दे, बांधतील त्याला, काय काय करतील, संध्याकाळी तीन वाजता तुझ्यापासून परत येईल, त्याला लंपायची सोय कर आणि भांडण तुझ्या सगळं होते आणि तुला जायची गरज नाही.
हं. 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 हं.
हे निवृत्ती महाराजांचा बोल आहे, शब्द खाली जाणार नाही, पण ह्याला लपवायची कर, ह्या जीवाला धोका आहे.
हं. हं, हं.
म्हणल्यावर आमच्या आजा गेलं नाही तिकडं.
हं.
गेलं त्यावर पुन्हा ते मार संध्याकाळी मार खाल्लं, त्याला नेऊन धर्मशाळेत बांधलं, तीन वाजता सुटलं, आलं बरोबर तीन वाजता इथं.
हं. हं. बरं.
मग आल्यावर इथं ढग्याचं पिपळगाव आहे, तिथं आमच्या पाहुण्याच्या घरी त्याला राहायची सोय केली, लपवलं.
हं. बरं. लपवलं. बरं.
पंधरा दिवस त्याला लपवलं.
बरं.
पंधरा दिवसाच्या बाद मग त्याला ते निकाल लागला इकडला आमच्या आजासारखा, ते वावर झालं, भेटले
हं. शेती तुम्हाला भेटली. बरं बरं. म्हणजे संत योगीराजांनी सांगितल्याप्रमाणे शेती तुम्हाला भेटली.
भेटले.
बरं.
आजही ते वावर आम्ही होता, आजही त्या वावरामध्ये दोन मजली बिल्डिंग आली आमच्या चुलत्यानं, केव्हा योगायोग लागलं ते जाऊन बघा.
बरं बरं. बरं बरं बरं. बरं बरं.
त्याचे आमचे आमचे भाऊ जे झाले
म्हणजे महाराजांना महाराजांनी जी गोष्ट सांगितली ती सत्य झाली. बरं.
शंभर टक्के सही. अशा बऱ्याचशा गोष्टी
अजून एक कथा राहिली ते
हां, सांगा. समोर.
झगड्याला गेले, झगड्याला गेले मारा करायला.
हां, सांगा.
सांगतो सांग चांगली.
हां, ठीक
ते आंदन दिलेलं वावर होतं, ते जागीरदाराचं आणि याचं भांडण लागलं मानिका पाटलाचं, बरं काय. जागीरदाराचं तिथं कब्जा नव्हता, काहीच नव्हतं. भांडण लागल्यावर मग माय मानिका पाटलानं एक पैलवान पोसला मार्यासाठी, तुकाराम नावाचा. मग ते आता सकाळी झगड्याला जायचं, आता संध्याकाळी पैलवान काय केले, झुजरक्या उठले आणि महाराजाच्या अंगावर लगी केले. लगी केल्यावर मग महाराज उठले, म्हणला मानिका पाटील कुठलीही जोगडी आणून ठेवत्या म्हणला, आणि हो का माझ्या अंगावर मुतलं म्हणला ह्या भाड्यानं. आता हो म्हणला तुमचं वावर कुठे जायना म्हणला, बरं ह्याची मौत आहे म्हणला उद्या. हा, मग ते झगडा काय एकूण माणसं कमी पडले ते गाव समजा, मग त्याला पकडून नेलं, हे गाव बारके पळून आले लोक, पकडून नेऊन त्याला बांधून टाकलं धर्मशाळेत. बांधून टाकल्यावर कडू भार रखवाली. संध्याकाळी हातपाय सोडला आणि मारला उडी. उडी मारला की बरोबर बारा वाजता इथं आला रात्रचे. बारा वाजता आल्यावर मग त्याला दोन भांडे पाणी ठेवून त्याला आंघोळ घातली. आंघोळ घालून त्याला दुसऱ्या दिवशी पुंडाच्या पिंपळगावला नेऊन सोडलं. त्याचे मावस भाऊ होते पोलीस पाटलाचे. हा.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
हो, जमलं राईट. राईट जमलं, आधी सही आली आता.
आजी सी काजी.
हो.